C N E C N E म्हणजे काय हे बघायचं बघा. सी एन ई म्हणजे कंटिन्युईंग नर्सिंग एज्युकेशन, म्हणजे सतत नर्सिंग एज्युकेशन. जे विद्यार्थी पासआउट झालेले आहेत किंवा ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना कंटिन्यू नर्सिंग एज्युकेशन द्यायचं, त्यालाच म्हणतो आपण सी एन ई. ठीक आहे. मग ते सी एन ई कशासाठी असते किंवा त्याचा काय फायदा असतो किंवा कोण देतं किंवा ते कोण ऑर्गनाईज करतं, हे सगळं बघू. ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये सी एन एमध्ये काय काय देतात बघा. सी एन एमध्ये जे नवीन मेडिकल इन्फॉर्मेशन असेल ती दिली जाते. ठीक आहे. किंवा जे काही नवीन प्रोटोकॉल असतील किंवा गायडन्स असतील ते सांगितले जातात किंवा जे हॉस्पिटलमध्ये किंवा रुग्णालयासाठी जे नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे त्या संदर्भातसुद्धा सांगितलं जातं किंवा एमर्जन्सी केअरमध्ये आपण पेशंटची कशी काळजी घ्यायची त्याबद्दलसुद्धा सांगितलं जातं. नंतर जे इन्फेक्शन कंट्रोल आहे त्या संदर्भातसुद्धा माहिती दिली जाते. ठीक आहे. नंतर ज्या सपोज एखादा पेशंट असेल, त्याला जी डिसीज कंडिशन असेल, त्याच्यामध्ये जी ट्रीटमेंट असेल, ठीक आहे, आता ॲडव्हान्समध्ये जर ती ट्रीटमेंट काही चेंजेस झाले असतात, त्या सी एन ईच्या मार्फत विद्यार्थ्यांना सांगितलं जातं. ठीक आहे. नंतर जे त्यांचे डॉक्युमेंट आहेत किंवा जे रेकॉर्ड आहे ते मेंटेन ठेवण्यासाठी ह्या सी एन ईचासुद्धा उपयोग होतो. मग सी एन ई आव आवश्यक का असते बघा. ह्याच्यामध्ये जे नर्सेसचं कौशल्य आहे ते वाढवण्यासाठी किंवा अपडेट ठेवण्यासाठी हे इम्पॉर्टंट आहे. नंतर जेवढे बी हॉस्पिटल असतील किंवा जे काही संस्था असतील त्यांची क्वालिटी स्टँडर्ड ठेवण्यासाठी, ठीक आहे, त्याच्यासाठी ह्याचा उपयोग होतो. आणि जे रुग्ण आहेत त्यांना उत्तम आणि सुरक्षित सेवा देण्यासाठी सुद्धा सी एन ईचा उपयोग होतो. ठीक आहे. आता सी एन ईचे पॉईंट काय असतात त्या संदर्भात सांगतो. ठीक आहे. बघा, टोटल पाच वर्षामध्ये एक रिन्युअल होत असतं. म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन झालं, तुमची डिग्री वगैरे सगळं कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला पाच वर्षाचा टाईम असतो. त्या पाच वर्षाच्या टाईममध्ये ते रिन्युअल करावं लागतं. ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला दीडशे पॉईंट दिलेले आहेत. आता दरवर्षी तुम्हाला कमीत कमी तुम्ही जर दीडशे पॉईंट तुम्हाला पाहिजे असतात तर तुम्ही एक वर्षी कमीत कमी तीस आवर आणि जास्तीत जास्त साठ आवर तुम्ही बघू शकता, जे किंवा जे तुमचा सी एन ईचा शेड्यूल असेल त्यानुसार. ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये बघा, जेवढे बी रजिस्टर nurse आहेत त्यांना ऑनलाईन ट्रेनिंग दिली जाते, ती आहे बेसिक लाईफ लाईफ सपोर्ट. ठीक आहे, त्याला म्हणतो आपण बी एल एस. नंतर आहे त्यांना डिझास्टर मॅनेजमेंटची आणि फायर सेफ्टीची ही ऑनलाईन ट्रेनिंग कम्प्लीटच करायची आहे. ठीक आहे. नंतर बघा, जर तुमचं एम एस सी झालेलं असेल किंवा पोस्ट बेसिक बी एस सी झालेलं असेल तर तुम्हाला ॲटोमॅटिक दीडशे पॉईंट तुमच्या जो समरी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काउंट होतात. ठीक आहे. नंतर बघा, जर तुम्ही एक वर्षाचा पोस्ट बेसिक डिप्लोमा केला तर तुम्हाला पंच्याहत्तर पॉईंट भेटतात. आणि जर तुम्ही एखादे बुक ऑथर असाल किंवा पुस्तक लिहिणारे असाल तर तुम्हाला तीस पॉईंट भेटत असतात. ठीक आहे. जर तुम्ही इंटरनॅशनल जन जनरल पेपरवर लिहिलं तर तुम्हाला दहा पॉईंट भेटतात आणि नॅशनल जनरल पेपरवर लिहिला तर तुम्हाला आठ पॉईंट भेटतात. ठीक आहे. आणि जर जनरल चीफ एडिटर असतात तर तीस पॉईंट भेटत असतात. ठीक आहे. नंतर बघा, जर एखादा nurse आउट ऑफ इंडिया जर तिथं कोणी काम करत असेल तर त्यांच्या अकाउंट आता लॉग इन कसं करायचं तिच्या संदर्भात सांगतो. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, जी ऑफिशियल वेबसाईट आहे maharashtra nursing council, ठीक आहे, त्याला म्हणतो आपण एम एन सी, ही तुम्हाला ओपन करायची आहे. ती वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला एक असा फ्रंट जो होम येईल, ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वरच्या साईडला लॉग इन नावाचं चिन्ह दिसेल किंवा क्लिक दिसेल, त्या लॉग इनवर क्लिक करायचं आहे. त्या लॉग इन क्लिक केल्यानंतर तुमचा जो लॉग इन I D असेल किंवा पासवर्ड असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर ते लॉग इन झाल्यानंतर तिथं वरी राईट साईडला कॉर्नरमध्ये रेड अक्षरामध्ये तिथे एक यू आय डी नंबर दिलेला आहे आणि त्याच्या बाजूला तुमचा I D आहे. ठीक आहे, कन्फ्युजन व्हायचं नाही, युनिक I D आणि यू आय डी, तो यू आय डी तुम्हाला समोर लागत असतो. ठीक आहे. आता नंतर काय करायचं माहिती आहे का, आता नंतर M N C C P D site log in करायची आहे. ठीक आहे. नंतर जेव्हा ही साईट ओपन कराल, ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जो खालचा ऑप्शन दिलेला आहे बघा, for C N E log in please click here. मग नंतर चार ऑप्शन दिलेले आहेत, ऑर्गनायझर, ऑब्झर्वर, पार्टिसिपेट आणि स्पीकर. ठीक आहे. मग तुम्हाला जायचं आहे पार्टिसिपेटमध्ये. मग त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला जो युनिक I D असेल आणि पासवर्ड असेल आणि जे हे तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. हे लॉग इन केल्यानंतर तुमची ऑफिशियल वेबसाईट म्हणजे जे जिथं सी पी डी किंवा C N E जे ऑनलाईन दिसतात, ठीक आहे. जर ऑनलाईन फ्रीमध्ये असेल तर फ्रीमध्ये करायचं आणि पैसे देऊन करायचं असेल तर पैसे देऊन बी तुम्ही स्वतः करू शकता. मग त्याच्यामध्ये तुम्हाला क्रेडिट आवर किती आवर्स आहेत, एक घंट्याचा आहे, पाच घंट्याचा आहे, ठीक आहे. स्टार्ट कधी होणार, म्हणजे ज्यावेळेस ही exam तुम्हाला एक.